नमस्कार मित्रांनो, मला माझ्या एका पेशंटने प्रश्न विचारला की सर, कुत्र्याचं नख वगैरे लागलं तर रेबीज होऊ शकतो का? तर तुम्हाला गेल्या महिन्यात एक बातमी कळालीच असेल की उत्तर प्रदेशमधील एक फेमस कबड्डीपटू एका कुत्र्याच्या पिल्लाला वाचवताना एका महिन्याच्या आत नंतर त्याला रेबीज होऊन त्याचा जीव गेला. त्याला फक्त काय झालं होतं की ते पिल्लू वाचवताना त्याला फक्त एक स्क्रॅच आली होती, म्हणजे त्या कुत्र्याचं नख वगैरे लागलं होतं आणि तिथून त्याला थोडासा संसर्ग झाला होता. पण अशा कुत्र्यांमधून रेबीज पसरू शकतो की ज्याला ऑलरेडी रेबीजचं इन्फेक्शन आहे. तुमच्या घरी पाळलेला जर समजा एखादा कुत्रा असेल आणि जर तुम्ही त्याला वॅक्सिन वगैरे देत असाल रेग्युलर, तर त्याच्यापासून रेबीज होण्याचा धोका नसतो. पण जे रस्त्यावरील कुत्रे असतात त्यांच्याकडून जर असं नख वगैरे लागलं वगैरे थोड्या प्रमाणात तरी तुम्ही जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन रेबीजचं वॅक्सिन घेतलं पाहिजे. त्यामुळे कोणतीही त्या गोष्टींमध्ये रिस्क घेऊ नका. तर आज आपण बघणार आहे की रेबीज नक्की काय आहे, कसा होतो आणि त्याची लक्षणं काय आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की रेबीज एखाद्या व्यक्तीला झाला तर वाचण्याचे चान्स खूप म्हणजे खूप कमी आहेत. म्हणजे आत्तापर्यंत फक्त लाखो लोकांना रेबीज झाला आहे, पण त्यामध्ये फक्त 1 ते 2 लोकच वाचलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा डेथ रेशो कळाला असेल की म्हणजे वाचण्याचे चान्स एकदम नच्या बरोबर आहेत. तर सर्वप्रथम रेबीज हा एक व्हायरस आहे. हा 95% कुत्र्यांमध्ये जास्त आढळतो आणि उरलेल्या 5% माकड, मांजर, वटवाघूळ, कोल्हे, लांडगे व इतर प्राणी. ठीक आहे, म्हणजे 95% तर हा कुत्र्यांमधूनच जास्त स्प्रेड होतो. तर हा पहिल्यांदा एखादा समजा कुत्रा आपल्याला चावला तर चावल्यानंतर त्याचे दात जेव्हा मसलमध्ये आपल्या रुततात तेव्हा मसल थ्रू तो व्हायरस ट्रॅव्हल करतो आणि त्यानंतर मग आपल्या मज्जातंतूमध्ये एंटर करतो. मज्जातंतू म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला नर्व्स म्हणतात. त्यातून तो ब्रेनपर्यंत ट्रॅव्हल करतो. हे सर्व प्रोसिजर होस तर काय काहींना 1 महिना ते 2 महिन्याचा काळ पण लागू शकतो, म्हणजे चावल्यानंतर लक्षणं येण्यासाठी. तर जेव्हा तो ब्रेनवरती पोचतो, ब्रेनपर्यंत, तर त्यावेळी लक्षणं यायला चालू होतात. तर सुरुवातीच्या लक्षणांमध्ये काय होतं की पेशंटला पाण्याची भीती वाटायला लागते, पाणी गिळताना पाणी पिता येत नाही, जास्त हवेची झुळूक वगैरे आली, फॅन वगैरे लावला तरी त्या पेशंटला भीती वाटायला चालू. पाणी पिताना भीती का वाटते? कारण की पाणी पिताना जेव्हा तो माणूस पाणी गिळायला जातो त्यावेळी सडनली त्याच्या ज्या इथल्या मसल्स असतात तर त्या एकदम अशा स्पाझम होतात मसलला. त्या मसलला स्पाझम झाल्यामुळं त्याला एकदम असं श्वास कोंडल्यासारखं होतं, त्यामुळे तो पाणी पिताना जास्त घाबरतो पेशंट. मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवतो. एक मुलगा आहे, त्याला रेबीजची सुरुवातीची लक्षणं आलेत. तुम्ही ती स्क्रीनवरती बघा आणि त्यानंतर मग तुम्हाला कळेल की त्याला पाणी पिताना किती त्रास होतोय. हा व्हिडिओ बघा.
तुम्हाला कळालंच असेल की पाणी पिताना त्या मुलाला किती त्रास होतो. म्हणजे पाण्याची इतकी अत्यंत त्याच्या मनात भीती बसलेली आहे की तो पाणीसुद्धा पिऊ शकत नाही. म्हणजे हे सुरुवातीचे लक्षण आहेत. पण हे लक्षण आल्यानंतर विदिन थोड्या दिवसातच ॲटोमॅटिक सर्व मसल ॲटोमॅटिक बंद पडायला चालू होतात. हळूहळू सर्व शरीरातले एक एक अवयव निकामी व्हायला चालू होतात आणि तो व्यक्ती कोमात जातो आणि नंतर त्याचा मृत्यू होतो. म्हणजे खूपच दुर्दैवी असा अंत होतो. त्यामुळेच कसं आहे, लहान मुलांना तुमच्या घरातलं तुम्ही जपलं पाहिजे, कारण की मोठे माणसं कुठे काय लागलं काय झालं तर ते स्वतःकडे लक्ष देऊ शकतात, पण लहान मुलं शक्यतो सांगत नाहीत. त्यामुळे तुमच्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा हा व्हिडिओबद्दल माहिती द्या आणि त्यांना पण रेबीजबद्दल माहिती द्या, जेणेकरून कधी कुठल्या प्राण्यांची नखं वगैरे लागले असतील, काय लागलं असेल तर ते अँटी रेबीजचं वॅक्सिन घेतल्यानंतर ते सेफ होतील. धन्यवाद. तुमच्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा आणि बऱ्यापैकी कोणाचा जीव वाचला तुमच्या थ्रू तर खूपच चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.